मंडळी नमस्कार. सध्या भाजीपाला शेतीमध्ये शेतकरी राजा बऱ्यापैकी किमया करताना दिसतोय, कारण भाजीपाला शेतकरी जे उत्पादक आहेत त्या शेतकऱ्यांना संजय माने साहेबांसारखे काही शेती तज्ज्ञ मार्गदर्शन करत आहे. त्यामुळे भाजीपाला शेतीमध्ये दर कमी जास्त हो तरी पण आमचा शेतकरी राजा भरघोस उत्पन्न काढून त्या ठिकाणी लेवल करून चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळवतोय आणि काही दिवसामध्ये लाखो रुपये त्या शेतकऱ्याला मिळत आहे. अवघ्या तीन ते साडेतीन महिन्यामध्ये आठ ते नऊ लाख दहा लाखाच्या आसपास उत्पन्न जे कमवणारे शेतकरी आहेत, गादेगाव तालुका पंढरपूरमधील नितीन मोरे आज माझ्यासोबत आहे आणि त्यांना सहकार्य करणारे, मार्गदर्शन करणारे संजय माने साहेब शेती तज्ज्ञ. गेल्या अनेक वर्षांपासूनचा अनुभव माने साहेबांना आहे आणि माने साहेबांच्या माध्यमातून नितीन मोरे यांनी तरकारी शेती ही केली. तरकारी शेतीमध्ये मोरेंना अनुभव पण आहे, पण संजय माने साहेबांचं मार्गदर्शन भेटल्यामुळे तरकारी शेती त्यांना चांगली परवडली आणि ह्या कारले शेतीमध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न झालं. आता ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे. उष्ट्या बेडवर कारले शेतीचा प्रयोग झाला आणि हा प्रयोग सक्सेस झाला. लाखो रुपये मोरेंना माने साहेबांमुळे मिळाले. हे सगळं कसं घडून आलं ही माहिती आपण शेता कारले उत्पादक असणारे, गेल्या अनेक दिवसांपासूनचा वर्षांपासूनचा अनुभव असणारे मोरे, त्यांना मार्गदर्शन करणारे संजय माने यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती सगळं क्षेत्र आहे?
हे तीस गुंठ्याचं आहेत.
बर, मग आता कारलं लावताना तुम्ही काय मशागत काय कशी केली होती?
मशागत म्हणजे ढोबळी मिरची आधी लावली होती ह्याच्यात फेब्रुवारी मार्चमध्ये.
बर. हां हां.
मग ती ढोबळी मिरचीचं काय Cropकव्हर झाकून हे खर्च केलता भरपूर त्याला, पण उन्हाचं टेम्परेचर वाढत गेलं.
बर.
बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर असल्यामुळं मिरची काय पुढं सक्सेस झाली नाही.
बर.
मग ती मिरची कट करून टाकली. मग एप्रिलला आम्ही कारल्याचं बियाची लागण केली.
एप्रिल किती बी लागलं सगळं?
चोवीसशे बी लागले, चोवीसशे पंचवीसशे बी.
बर, मग आता मग तुमचं Cropकव्हर होतं म्हणता तुम्ही, मग Cropकव्हर कधी काढलं?
हो,
वेल वगैरे सगळं सेटिंग झाल्यावर काढलं का?
हां, हे तारपर्यंत येल गेलं, मग काढून टाकलं ते.
बर, Cropकव्हर काढलं. मग तुमच्या क्रॉप कव्हरमुळं झाडं तगली उन्हापासून सुद्धा.
हो, उन्हापासून टगली.
पहिला तोडा कधी घेतला तुम्ही?
हे मेच्या शेवटच्या आठवड्यात पहिला तोडा झाला.
पहिला किती माल निघत गेला?
पहिल्या स्टार्टला निघाला चाळीस पन्नास किलो, पण नंतर वाढत वाढत आता एक दिवसाआड मी सातशे किलोपर्यंत निघतोय.
बर, हां, सातशे किलो. किती तोडे झाले आतापर्यंत?
आता हे जे दहा अकरा तोडे झाले.
दहा अकरा. किती माल झाला सगळा?
माल साधारण झाला सात टनाच्या आसपास झाला.
सात सात साडेसात.
सात, हां सात आठ.
सात टन. सात टन धरूया आपण. किती किती रेट मिळाला सरासरी?
रेट सरासरी आम्हाला पन्नास पंचावन्न रुपये मिळाला.
बरं, म्हणजे सातापाचा पस्तीस, साडेतीन ते लाख रुपये झाले आतापर्यंत.
हो, झाले साडेतीन लाख रुपये.
बरं, मग खर्च तुमचा कमी झाला असेल ना, कारण उष्टा बेड आहे.
हो, हां, उष्टा बेडा खर्च कमी झाला आणि ही पण आयतं होतं ना आधी.
बर बर बर.
हां,
हां, स्ट्रक्चर
स्ट्रक्चर सगळं तयार होतं
स्ट्रक्चर सगळं आयतं होतं,
सगळं आहे तो.
मिरची.
आता पुढं किती उत्पन्न होईल?
त्यामुळे खर्च कमी आहे.
आता पावसाळा सुरू झाला आहे, पुढं किती उत्पन्न होईल?
सा साधारण अजून दहा अकरा टनाची अपेक्षा आहे.
दहा अकरा टन.
हो
टोटल सगळा किती होईल मग? वीस बावीस टन होईल का?
हो हो वीस बावीस टनापर्यंत जाईल.
वीस टन जरी आपण धरला, पन्नास रुपये सरासरी रेट धरला तर दहा लाख रुपये झाले.
हां हं. हो,
दहा लाखातला खर्च किती?
दोन अडीच लाखापर्यंत खर्च जाईल.
बरं, म्हणजे साधारण आठ लाख रुपये तुम्हाला राहतील. किती महिन्यामध्ये?
प्रॉफिट राहील साडेतीन महिन्यामध्ये एवढं राहील.
याच्या अगोदर मिळत होतं का एवढं उत्पन्न?
नाही, ह्याच्या अगोदर एवढा रेट कधी गावला नाही.
बरं.
हां.
माने साहेबांची माने साहेबांची तुमची कधी भेट झाली?
वीस बावीस रुपयेपर्यंत.
माने साहेब आता जवळजवळ आमची भेट दहा वर्ष झालं मी माळव्यात करतो, पण आजपर्यंत कधी इतके पैसे झाले नाहीत.
बरं. हां,
माने साहेबांच्या मार्गदर्शना चांगला आता लाभ झाला.
बरं, खाली थोडं खाली. त्यांच्यामुळं तुम्हाला यावर्षी बरं म्हणजे तरकारी परवडली तुम्हाला?
हो हो, परवडली.
हां. कसं तुम्ही शेतकऱ्यांना म्हणजे मार्गदर्शन करताय? आता ही उष्टा बेड होता, उष्टा बेडवर कारलं लावण्याचं धाडस यांनी केलं. शक्यतो शेतकरी उष्टा बेडवर काही लावत नाही, काढून टाकतात.
हम्म.
मग तुम्ही कसं ते सहकार्य केलं यांना?
अं, सुरुवातीलाच यांचा प्रत्येक वर्षी कारल्याचा प्लॉट असतोच, परंतु मिरची यांच्याकडे डाळिंब पण प्लॉट आहे.
खाली खाली. बर.
डाळिंबाचं प्लॉटचं क्रॉप कव्हर होतं यांच्याकडे शिल्लक.
हं.
आणि मिरची हे लावण्यासाठी आम्ही परत ते ह्याच्यामध्ये क्रॉप कव्हरमध्ये मिरची अं, डाळिंबाचं वेळू होते, तारा काट्या वेळू आणि क्रॉप कव्हर यांच्याकडे ऑलरेडी अवेलेबल होतं.
हं. हं.
अं, मिरची पण चांगली अं, आली.
हं.
मिरचीला फक्त टेम्परेचरमुळं जास्त थ्रिप्सचा अटॅक आणि इतर टेम्परेचरमुळं कळी गळाचा प्रॉब्लेम
हं.
लाल कोळी.
हं.
आणि सावलीमध्ये त्याची वाढ जरा थोडी अं, जास्त होत होती आणि कवळ कवकवीतपणा जास्त राहत होता.
हं. हं.
मग ते स्प्रेचा खर्च आणि उत्पन्नाचा खर्च थोडा मॅनेज होताना प्रॉब्लेम यायला लागला.
हं. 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 हं.
मग ते करत असताना मग आम्ही चर्चा केली, बाबा आता आपण अं, साधारण तोट्यात तर नाही, मिरचीमध्ये चांगल्या पद्धतीनं प्लॉट आम्ही आणला होता.
बरोबर. हं. हं.
साधारण ह्या जी कारल्याची हाईट आहे तिथपर्यंत आम्ही मिरची घेतलेली आणि रेट काय पाहिजे तसा भेटला नाही, आवरेज चांगलं निघालं, परंतु खर्च आणि त्याचं उत्पादन मॅनेज होत नाही बघताना आम्ही मग ते मिरचीचं कट करून हाया बेड ह्याच्यामध्ये शेणखत, बेसल डोस, मल्चिंग पेपर चांगल्या क्वालिटीचा वापरून डबल पीक घ्यायच्या उद्देशानंच त्यांनी सुरुवातीलाच अशा पद्धतीनं नियोजन चांगलं केलेलं होतं.
हं. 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 हं.
मग नंतर आम्ही ती मिरची कट करून घेऊन दोन अडीच फुटाला साधारण अ, बियाची लागवड केली आणि ह्यांच्याकडे कायमच कारलं हे प्रत्येक वर्षी असतं, परंतु ह्यांना दर म्हणजे मोरे साहेबांना दर आतापर्यंत वीस बावीस लास्ट तीसपर्यंत भेटला.
हं. हं. बर. हं. हं. हं.
आणि योगायोगाने ह्या वर्षी टेम्परेचरमधली लागवड कारल्याची शक्यतो अ, कमी राहते आणि वरच्या क्रॉप कव्हरचा त्यांना फायदा झाला आणि झाडाची वाढ अं, साधारण या ताराच्या मापाला येण्यासाठी त्या क्रॉप कव्हरनं चांगली मदत केली.
हं. हं. बरोबर. हं. हं, हं.
वेलवर्गीय सुद्धा क्रॉप कव्हरमध्ये जास्त गळ होईल.
हं.
नंतर मग टेम्परेचर जसं जसं मे महिन्यात वीस मेच्या पुढं कमी होत आलं तसं आम्ही ते क्रॉप कव्हर काढला आणि सेटिंगला पण चांगला प्रतिसाद भेटला.
हं. हं. हं.
मालाची क्वालिटी बी मार्केटमध्ये उठाव चांगल्या पद्धतीने होतोय.
हं.
आज मार्केटमध्ये मोरे साहेबांचं कारलं येईल म्हणून व्यापारी वाट बघतायत.
बर.
सोलापूरमध्ये असू द्या, पुण्यात असू द्या, पंढरपूरमध्ये असू द्या, मालाची क्वालिटी शायनिंग.
हं. काय क्वालिटी म्हणजे काय नेमकं याच्यात?
ह्याला काट्याची संख्या भरपूर आहे, काळोखी मस्त आहे, साईज एकदम अ, व्यवस्थित आहे, कमी जास्त फुगवण नाही, या लेंथ चांगली आहे त्याची, वजन चांगले येते.
हं. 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 हं.
आणि ह्याच्यामध्येच त्यांनी अ, चुहा हे रेग्युलर त्यांच्याकडे असायचं.
बर.
ह्या वर्षी थोडा बदल करून हा कारल्याचा प्लॉट त्यांनी वाढवलेला आहे.
हं.
अ, दोन तीन रुपयानं रेट चुहाचा थोडा जास्त आहे, परंतु
हे तीस गुंठ्यामध्ये दोन व्हरायटी लावले का?
हा एक दहा गुंठाचं थोडं चुहा आहे
ट्रायसाठी घेतलं. हं.
हं, हं.
आणि वीस गुंठ म्हणजे अर्धा एकराचा प्लॉट हा अ, आमनसरीचा आहे.
हं.
ह्या रेटच्या दरात अ, आमनसरीनं चांगली साथ दिलेली आहे.
बर. हं.
चुहाचा पण आता माल चांगल्या पद्धतीनं चालू झालेला आहे.
हं. तुम्ही आता ही गेल्या अनेक वर्षापासून तरकारी करताय, त्यावेळेस खत पाणी औषध आणि आता माने साहेबांनी सांगितलेलं खत पाणी औषध याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
हो. नाही, माने साहेबांचं मार्गदर्शन बऱ्याच दिवसापासून घेतोय मी, पहिल्यापासूनच घेतोय.
हं, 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 हं.
आता हाहीच नियोजन आहे पहिल्यापासून जे आहे तीच केलं आहे आता.
आणि तुम्ही तुमच्या मनाने ज्यावेळेस करायचा मार्गदर्शन न घेता, त्यावेळेसचे डोस पाणी आणि आता यांनी सांगितलेले डोस खत पाणी कसं काय फरक वाटतोय?
हां. हो. नाही, फरक वाटतोय.
बर
हां, मार्गदर्शन घेतलेलं मला फायद्याच ठरलं.
बर.
हं.
मग कसं मग ते तुमच्या मनाचा करताना खर्च जास्त व्हायचा का आता कमी होतोय?
नाही, मनानं करताना खर्च पण जास्त व्हायचा आणि उत्पन्न कमी निघायचं.
हां. बर.
आता उत्पन्नात अ, भरपूर वाढ झाली, खर्च पण कमी लागायला लागला, आटोक्यात आला.
हां. आटोक्यात आलाय. हां. माणसं आता कारल्याला काळजी काय घ्यावं लागते? आता यांचं उष्टा बेड होता, पा उन्हाळ्यातली लागवड ही सगळी.
हम्म. नाही, शेतकऱ्यांनी कुठलंही पीक लावताना अं, दुय्यम पीक घेता यावं ह्या हिशोबानं जर तुम्ही प पूर्व तयारी जर चांगल्या पद्धतीनं अं, शेणखत भरपूर वापरणे, बेसल डोस व्यवस्थित भरणे आणि मल्चिंग हा अं, चांगल्या क्वालिटीचा जर वापरला, शेतकऱ्यांचा अं, उत्पन्न सगळ्या शेतकऱ्यांचं चांगलं निघतं, माल क्वालिटी येतो.
हं. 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 हं, हं. हं. हं.
परंतु रेटचं काय कोणाच्याच हातात नाही.
बरोबर.
तर ते पुढचं रेटचं मध्ये जर तोटा पिकात होऊ नये, डबल पीक काढता यावं ह्या उद्देशानं जर तुम्ही पूर्वतयारी अगोदर केली चांगल्या पद्धतीनं, समजा आता मिरचीमध्ये ह्यांचा लय असा फार काही नफानं जरी राहिला नसला तर पूर्वतयारी केल्यामुळं आज त्या पूर्वतयारीचा फायदा ह्या कारल्याला झालेला आहे.
हं. हं, हं. हं. बरोबर.
साधारण म्हणजे मिरची जरी तोटा नाही झाला, थोडं उत्पादन कमी झालं जरी असलं तर कारल्यामध्ये त्याचं उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे बदल झाल्यामुळे शेतकरी शेती करताना खचत नाही आणि रोजच्या अं, व्यवहारातलं अं, चलन थांबत नाही.
हं. हं. बरोबर.
तर त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्याने कुठलंही पीक लावताना पूर्वतयारी करताना भक्कम पाया त्याचा केला पाहिजे.
हं. म्हणजे बेड तयार करताना अगोदर सगळं भरायचं खत.
हा, सगळं भरपूर भरूनच दोन पिकं घ्यायच्या हिशोबानं जर तयारी केली तर त्याचं फळस्वरूप तुम्ही बघताय आता चांगलं उत्पादन होत आहे.
बर. हं. हं. हं.
आणि योगायोगानं रेट आले आणि जर आपल्याकडे माल नसेल किंवा आपण तयारी करणार आता रेट आलाय म्हणून, त्यावेळी पुढं रेट गावल का नाही काय सांगता येत नाही.
कारलेला तर हां. बर. हं. हं, हं. सांगता येत नाही.
परंतु शेती जर तुम्हाला शाश्वत पद्धतीने करायची असेल तर पूर्वतयारी मजबूत पाहिजे.
भाजीपाल्याला काळजी काय घ्यावी लागते? आता यांनी कारलं यांना अनुभव आहे, पण आता जो नवीन शेतकरी उतरतो त्यांनी कशी काळजी घ्यायला पाहिजे? रानात कसं पाहिजे सुरुवातीला?
नाही, काळजी घेत असताना प्रत्येक शेतकऱ्याचा आता जमिनीचा प्रकार हा वेगवेगळा आहे, त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना
बरं, हां. मग कुठले कुठली जमीन अशी भाजीपाल्याला परवडते?
नाही भाजीपाल्याला निचऱ्याची आणि तुमचं मध्यम मुरमाड जमीन जर मिक्स असेल तर मुळी चालायला चांगला वाव राहतो.
बर. हं.
जरा काळी डीप सॉईल जर असेल, वजन चांगलं मालाला येतं, पण मुळी चालण्यासाठी थोडाफार खर्च होतो.
हं. हं. बर.
मग असं ज्या त्या जमिनीच्या प्रकारानुसार तिथली परिस्थिती बघून शेतकऱ्यांनी तिथं स्वतः त्यामध्ये बदल केला पाहिजे.
हं. हं.
समजा आज मोरे साहेबाला आज उत्पन्न भरपूर निघालेलं आहे, आज ह्यांची जमीन थोडी काळी आहे, ह्यांचंच ॲप्लिकेशन जर बघून शेतकऱ्यांचा आता फोन येतात मोरे साहेबांना, जर हेच ॲप्लिकेशन मुरमाड जमिनीमध्ये वापरायला गेला तर तिथं हे सगळे रिझल्ट भेटते भेटतील असं काय नाही.
हं, हं. हं. हं, हं, हं. भेटत नाही, सांगता येत नाही.
तर शेतकऱ्यांनी स्वतः आपल्या जमिनीमध्ये काय कमी आहे काय जास्त आहे माती परीक्षण हे करणं काळाची गरज आहे, ते पण केलं पाहिजे.
बरोबर. हं, हं, हं. माती पाणी परीक्षण. हां.
असं मोहगमपणे जर तुम्ही काय करायला गेला तर खर्च वाढतो आणि उत्पादन कमी होतं.
हं.
योगायोगानं शेतकरी म्हणजे शेतीकडे थोडं नाराज व्हायला बघतो मग.
हं. भाजीपाल्याचा लागवड हंगाम चांगला कुठला? आता यांचं मे मध्ये लावलं, यांच्याकडे क्रॉपकव्हर असल्यामुळे पीक जगलं, आणि चांगला हंगाम.
नाही, आता हे मी असं धाडस करणं किंवा जे ऑड टायमामध्ये जर लागवड केली तरच हा रेट भेटू शकतो.
बर बर बर.
आता इथनं पुढं कारल्या लागवडी भरपूर आहेत, परंतु त्यांना रेट गावल का नाही गावल सगळ्यांचाच माल येणार आहे.
हं. बरेच वेळा असं म्हणतात की मार्केटचा बी अभ्यास शेतकऱ्यांनी करायला पाहिजे, म्हणजे काय बघायचं नेमकं?
नाही, आता मे मध्ये किंवा आता ह्यानी एप्रिलच्या लागवड करायच्या परिस्थितीमध्ये टेम्परेचर तुम्ही बघत होता चाळीस बेचाळीस एकोणचाळीस अडोतीस सारखं खालीवर किंवा कंटिन्यू चाळीस राहायचं.
हं. बेचाळीस पर्यंत होतं. हां. हं.
अशा परिस्थितीमध्ये पिकाला टेम्परेचर सहन होत नाही.
हं.
पण योगायोगाची गोष्ट अशी झाली की यांना ते क्रॉपकव्हर परत तार येळो हे जे खर्च आहे शेतकऱ्याला सुरुवातीला म्हणजे करताना थोडं खर्चिक बाब आहे.
हं. हं, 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 हं. हं.
आणि ह्यांना योगायोग ती घडला सगळंच ह्यांच्याकडं साचा होताच, फक्त त्याचा वापर ह्याने धाडस करून केल्यामुळं हे ह्यांना आज फळस्वरूप म्हणजे पैसे होते चांगले.
हं. अंतरमधलं आता यांचं थोडं ज जवळ वाटतंय, पण कसं सफिशियंट अंतर कोणतं आहे?
आणि आता ही मिरचीसाठी जवळ सोडलेले बेड आहेत, परंतु कारल्याला थोडं अंतर पाहिजेच आहे.
बर. हं.
आणि मोठ्या क्षेत्रात जो ज्या वेळेला शेतकरी करतो, आता छोटं क्षेत्र आहे ह्यांना सुद्धा आता फवारताना थोडी अडचण येते, परंतु पाठीवरच्या पंपानं
हं. हं, हं.
हा
तारापर्यंत जास्तोवर परत स्प्रेनं नळीनं आता हे स्प्रे चालू आहे.
नाही नाही गाठी मोरणार
छोट्या क्षेत्रामध्ये थोडं अंतर कमी असेल तर चालू शकतंय, पण मोठं क्षेत्र जर असेल
थांब, अजून नाही आलं.
हं.
तर हे साधारण नऊ फुटाचं साधारण सात ते नऊ फुटापर्यंत अंतर असावं.
ते शूटिंग काढायचं.
बर.
म्हणजे ब्लोअरनं तुम्हाला स्प्रे घेता येईल, काढलेला माल तुम्हाला छोट्या ट्रॅक्टरनं बाहेर काढता येईल.
हं. हं.
दोन तीन एकराचा मोठा प्लॉट असेल तर मोठं अंतर पाहिजे.
आणि वेल मांडव ती तयारी कधी करायची मग?
नाही, वेल मांडव हा तुम्ही हे सुरुवातीच्या काळातच हे मल्चिंग लावून झालं तुमचं, बी
सुरुवातीच्या काळातच करा.
हां हां.
टोचले, साधारण एक अर्ध्या फुटाचे वेल आले की तुम्हाला ते येळो वगैरे तार काठी सगळं तुम्हाला ते साच्याची तयारी करावं लागते.
हं. हं.
आता योगायोगाने ह्यांच्याकडे तार काठी आहे, परंतु जे आपल्या द्राक्षेचं फाउंडेशनचं अँगल वगैरे असतात ते काय ऑलरेडीच तयारच असते, त्यामुळं काय त्याच्यावर शेतकऱ्यांना करायला सोपं जातं आहे.
बर बर. हां हां. तुमचं गायडन्स कसं असतं, म्हणजे किती दिवसाला असतं, महिन्याला, पंधरा दिवसाला?
पंधरा दिवसाला व्हिजिट असते, परंतु आमचं गायडन्स काय, आम्ही मार्गदर्शक आहे.
बर. हं.
येऊन आम्ही प्लॉट बघून आम्ही ह्यांना पंधरा दिवसाचा शेड्यूल देतो.
रोगराई वगैरे?
रोगराईचा अंदाज घेऊन किंवा जे आहे त्याच्यावर पण आपण लिहून दिलेलं असतंय.
हं. हं. हं.
परंतु स्वतः शेतकरी एवढा सुज्ञ पाहिजे की रोजच्या रोज त्यांना आपल्या प्लॉटमध्ये चक्कर मारली पाहिजे, प्रत्येक पाला बघितला पाहिजे.
हं. नुसतं तुमच्या भरोश्यावर अवलंबून राहून चालणार नाही.
नाही नाही, मार्गदर्शक हा मार्गदर्शक असतो.
बर.
शेतकरी ह्या शेतीचा शास्त्रज्ञच आहे थोडक्यात धरून चाला.
बरोबर. हां.
आजपर्यंत जेवढे जे प्रयोग झालेत किंवा जे नवीन जाती आल्या किंवा जे संशोधन घडतंय हे शंभर टक्के शेतकऱ्याच्या सहकार्याशिवाय काही घडू शकत नाही.
हं, हं. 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 बरोबर. हां.
कारण आपण मार्गदर्शक एक तासभर झालं लय झालं वेळ देऊन आपण हे बघून प्लॉट बघून लिहून देऊ शकतो, परंतु त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल होतोय रोजच्या रोज त्या शेतकऱ्याला हे कळलाच पाहिजे.
हं, हं. बरोबर.
नाहीतर साहेबांनी लिहून दिले टॉनिक आणि आले आबाळ, पडतोय पाऊस आणि सकाळी उठून जर टॉनिक मारलं तर इथं करप्याचा प्रादुर्भाव, दावण्या येणार भरपूर, ते सुद्धा कळलं पाहिजे कुठल्या टायमात बाबा काय वेळच्या वेळेस संपर्कात राहणे, दक्ष राहणं गरजेचं आहे.
हं. बर. हं. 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 दक्ष राहणं गरजेचं आहे. हं.
एवढं काय म्हणजे हे दिसतं एवढं फळ लागले म्हणजे काय शंभर टक्के मार्गदर्शन केलंय आणि हे आले असं नाही. स्वतः शेतकरी बी प्रामाणिक त्यात कष्ट करतोय, त्याचं फळ हे त्यांना भेटतंय.
हं. हं. कारल्याला म्हणजे भाजीपाला आणि कारल्याला काय कुठले आज रोग असतात विशेषतः?
आता भाजीपाला म्हणा किंवा प्रत्येक पिकावाईजमध्ये त्या पानाच्या पानाच्या स्ट्रक्चरवर त्याचं जे झाडाचं जे हे असतंय तुमचं ठेवण, ते प्रत्येक फळभाज्यांचं किंवा पालेभाज्यांचं किंवा ह्या तरकारीमधल्या प्रत्येक झाडाचा वेगवेगळे रोग आहेत.
वेगळे? बर. हं. हं. बर.
तर ह्याला जास्त करून तुम्हाला भुरीचा अटॅक जास्त दिसणार, मिडीकूज दिसणार, पिवळं मिडी पडणारा रोग जास्त म्हणजे दावण्या वगैरे त्या त्याचा पण अटॅक जास्त होतो.
हं. हं. हं, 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 हं.
तर हे सगळ्या रोगाचं त्यांना एकदा दाखवलेलं असतं, बाबा हे टिपका आला तर असं पिवळं झालं तर फोन करा किंवा हां पानं वगैरे दाखवून त्यांना ती रोगाची जाणीव करून दिलेली असते.
हं. बरोबर. मग तुम्ही पान हे दाखवतात. हां.
थ्रिप्स वगैरे कसं असते काय, आळीचा प्रकार तर त्यांना सर्व शेतकऱ्यांना माहीतच असतो.
हं. हं. हं.
परंतु ते वेळच्या वेळेला संपर्कात राहिल्यामुळं त्यांनी फवारणीमध्ये जरी पंधरा दिवसात शेड्यूल जरी दिला असला तर त्यात थोडाफार बदल करावा लागतो.
हं. हं.
ते स्वतः शेतकरी दक्ष
वातावरण बदल
हं.
हां वातावरण जसं बदलल
बदलले
हं.
त्या पद्धतीनं त्यात बदल करून ते स्प्रे आणि डोस मॅनेज केल्यामुळं हा चांगला प्लॉट आलेला आहे.
तुम्हाला शेड्यूल अनुभव आहे चांगला, पण आता शेड्यूल लिहून दिल्यानंतर सगळं लक्षात व्यवस्थित राहत होतं का सगळं औषधं ही सगळे?
नाही. वहीव दिलेलं आणि प्रत्यक्ष वातावरण बघून पुढं मागं करावं लागतं थोडं.
हां हां हं.
हां,
ते पण परफेक्ट शेड्यूल करावंच लागतं, वापरावं लागतं.
हो हो करावं वापरावं लागतं.
कारल्यामध्ये आता बऱ्याच वेळा काय होतं, असं लहान साईज पण येते किंवा असा आकार गोल होणे वगैरे असाही प्रकार कधी कधी घडतो.
आता वातावरण, आता हे प्लॉटचं वातावरण चालू आहे, ढगाळ हवामान आहे आणि पावसाचं वातावरण आहे, हवेतच नायट्रोजनचं प्रमाण जास्त राहतं, तर ह्याचं वेलीच्या वाढीचा वेग जास्त असतो आणि सेटिंग पण व्हायला चालू आहे, माल तुटायला चालू आहे, माल फुगायला चालू आहे.
हां. हं. हं, हं. बर. हं.
तर अशा अवस्थेमध्ये त्या त्या स्टेजमध्ये त्या तिन्ही अवस्थेमध्ये चा चालणारे डोस आणि वाढ थांबवून माल सेटिंग होऊन कुजवा न होणाऱ्या अशा पद्धतीचं स्प्रे हे सगळं मॅनेज करून आम्ही त्यांना देतो.
हं. हं. हं.
त्यामुळं मालाची संख्या आतापर्यंत चांगली निघत आहे.
आता यांचा प्लॉट तुटून गेला, आता ह्या बेडवर दुसरं पीक आहे, अजून किती बेड पिकं घेऊ शकता या बेडवर?
नाही असं काय नाही, आता हे जर चांगल्या पद्धतीनं आता ॲव्हरेज निघलं, साधारण वीस टन ॲव्हरेज जर निघलं म्हणलं तर जमिनीमधलं अन्नद्रव्याचा साठा बऱ्यापैकी वेलानं घेतलेला असतो.
हं. बर बर
आता पुढचं नेक्स्ट पीक अजून तिसरं घ्यायचं म्हणलं तर फार तर फार काकडीचं एखादं पीक निघू शकतं, परंतु आता दुसरी फळभाज्या किंवा पालेभाज्या लावायला गेलं तर त्याला अन्नद्रव्याची कमतरता.
बर. म्हणजे एका बेडवर शक्यतो दोन पिकं भरपूर झाली.
हा एक दोन पिकं भरपूर झाली, तिसरं पण येऊ शकतं.
दोन पिकं ठीक. हां हां.
काकडीसारखं पीक कमी खर्चामध्ये उत्पादन घेऊ शकतो, परंतु इतर भाजीपाला घ्यायला गेला तर तुम्ही त्याला मायक्रोटनची किंवा एन पी के अन्नद्रव्याची, सूक्ष्म अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता सारखी भासणार आणि व्हायरससारखा रोग जास्त अटॅक करतो.
हं. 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 म्हणजे भाजीपाला पिकाला दोन पिकं सफिशियंट झाली एका बेडवर.
हा दोन पिकं सफिशियंट.
तुम्ही आता इतके वर्ष कारलं पिकवलं, मग एवढं उत्पन्न कधी आलं होतं का असं एवढं?
नाही, इतकं नाही, रेट कमी मिळायचा ह्याच्या पाठीमागं पंचवीस ते तीस रुपयेपर्यंत रेट मिळायचा आणि एवढं ॲव्हरेज कधी निघलं नाही.
बर बर बर. हां. बर.
हां, हे यावर्षी जास्त निघालं.
तेवढं ॲव्हरेज यावर्षी निघालं. इतर पिकं कुठली कुठली तुमच्याकडं?
आता मका आहे, ऊस आहे.
बर. ऊसाचं कसं गणित काय बरं वाटतंय का मग? रेट वाढलाय की ऊसाला आता?
होय, ऊसाचं होय ऊसाचं चांगलं आहे, पण जास्त दिवस थांबावं लागते.
हां.
दोन वर्ष ऊसाची वाट बघण्यापेक्षा हे दीड महिन्यात पैसे चालू होतं.
हं. पण याला तुम्हाला मजूर मिळतात का याला?
मजूर आता घरी पण आम्ही ब जास्त राबतो, एक दोन मजूर असतात बाहेरचे.
बर. माल कुठे पाठवतात?
सोलापूरला असतो, पुण्याला असतो, पंढरपूरला चालू आहे.
हां. बियाणं लावताना त्याच्यावर ब्रिज प्रक्रिया बी केली जाते, कधी कधी शेतकऱ्याची फसवणूक पण होते. मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय काळजी घेऊन बियाणं खबरदारी काय घ्यायला पाहिजे?
आता कसं आहे, शेतकऱ्यांनी बियाणं घेताना तर कंप समजा घेतोय आपण बियाणं तर त्याचं ट्रेडमार्क किंवा ते कंपनीचं बॅच नंबर, हां कुठल्याही कंपनीचा बॅच नंबर म्हणा किंवा ते बियाणाचं पाकिट शेवटपर्यंत प्लॉट पार परेपर्यंत त्यांनी व्यवस्थित जपून ठेवायला पाहिजे.
हं, हं. नाही कुठल्याही कंपनीचं. हां. हं.
साधारणतः उदाहरण बघता इथे एक पाकिट तुम्हाला दिसतंय समोर, ते घेर भाई,
हां हां हां. ती पॉकेट
तर शेवटच्यापर्यंत म्हणजे असं पॉकेट जे आहे हे पॉकेट बॅच नंबरसाठी किंवा आपल्याला काय अडचण वाटली तर शेतकऱ्याने सुद्धा सुज्ञ राहिलं पाहिजे की असे पॉकेट शेवटपर्यंत आपला प्लॉट निघेपर्यंत ठेवलं पाहिजे.
कंपनीचं नाव घेऊ नका. हां. हं. हं. बरेच वेळा का हां हां.
जेणेकरून अडचण आली तर आपण ह्याच्या बॅच नंबरवरून कृषी अधिकाऱ्यांकडे किंवा कोणाकडे आपण काहीतरी दाद मागू शकतो.
आणि ती बीज प्रक्रिया वगैरे काय असते का सुरुवातीला?
बीज प्रक्रिया तर शक्यतो कंपन्यांनी केलेलंच असतंय, तरी पण जर्मिनेटर वगैरे जे औषध आहेत मार्केटमध्ये आता बियाची प्रक्रिया करण्यासाठी जर्मिनेटर, मायक्रोराईज आहे, असं बरेच औषधामध्ये त्याचं जर सीड ट्रीटमेंट करून जर लागवड केली तर तुटाळ्याचं प्रमाण कमी होतं आहे, एक समान लाग म्हणजे उगवण क्षमता चांगली होते आणि तुटाळ्याचं प्रमाण होत नाही.
बर. हं. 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 तुटाळ झाल्यावर झालंच तर समजा.
तुटाळ व्हायच्या अंदाजानं आता समजा आपल्या आता ह्यांच्या ह्याच्यामध्ये अडीच ते तीन हजार बियांची संख्या बसलेली आहे.
हं, हं.
जरी काही जरी झालं शेवटी निसर्ग आहे, ह्याच्यामध्ये ओव्हर होऊन चालत नाही, काय कारणानं तुटाळ होऊ बी शकतं.
हं.
तेवढे एक दोन ट्रे तुम्ही साईडला भरून जरी ठेवले बियाणं आणि त्याचा वापर तुम्ही केला तर त्या सुरूचा आणि त्या तुटाळ झालेल्या रोपाचं वाढ एका समान चालू शकते.
हं, हं. हं, हं. मॅच होते ते बरोबर.
हां, मॅच होऊ शकते.
एक दक्षता त्या तेवढी घ्यावा लागत असेल ना?
हां, शंभर टक्के लक्षता म्हणजे दक्षता घ्यावंच लागते, कारण मोठा जर प्लॉट असेल आणि तुमचं एक दहा टक्के तुटाळ झालं तर ह्याचं अंतरच असते अडीच फूट.
हां. हं.
एक वेल जर समजा गायब झालं तर पाच फूट अंतर पडतंय.
पाच फुटाचं अंतर.
बरोबर. हां.
असं पाच पाच फुटांना जरी गॅप मोठं मोठं पडलं तर आवरीला बरंच मार खाऊ शकतं.
बरोबर.
तर शेतकऱ्यांनी तिथं आपल्या बाबा जे पीक आपण बी टोचतोय त्याचं एक दोन ट्रे किंवा आपल्या क्षेत्राच्या अनुसार चार पाच ट्रे एक्स्ट्रा ते बियाणं नर्सरीत देऊन किंवा स्वतः तयार केलं तरी चालू शकतं.
हं. तुम्ही तर बरेच वर्ष आले तरकारी करताय. तरकारीला टेन्शन काय राहतं, म्हणजे अडचण काय भासते?
लेबरचं टेन्शन राहतं, पुढं मार्केटचं टेन्शन असतं, कमी जास्त मार्केट राहतं ना कायम, एवढंच टेन्शन, बाकी काय नाही.
बर. बर. हां. बाकी काय फवारण्याचं वगैरे काय नाही?
फवारायचं आता ब्लोअर ट्रॅक्टर आहे, आता हे अंतर कमी आहे म्हणून आम्ही हातानंच फवारतो आता चालूला.
हां. बर बर.
हम्म.
आणि फवारणी मग अमावस्या पौर्णिमा काय गणित जुळवता का तसं तुम्ही?
हो साहेबांनी त्याप्रमाणे दिलेला असतं डोस.
बर.
हम्म.
अमावस्याला काय होतंय, आळी काय हे होते का बाहेर निघते?
नाही, आता कसं असते आळी म्हणजे एक समजा त्याचं एक फ्युपा अवस्था अशा त्या सगळी लाईफ हां लाईफ सायकल असते एक त्याची.
हं. प्रजनन काळ वगैरे. हां. हां.
साधारण त्याचं अंडी घालायचा काळ अमावस्या किंवा पौर्णिमेला असतो.
हं.
ते बरोबर पंधरा दिवसाने तुम्हाला त्याला ते पुढचं त्याचं दिवस पौर्णिमा अमावस्या यायच्या तेपर्यंत ते येण होऊन बाहेर पडतं.
बर बर.
तर अंडी मारण्यासाठी एक आणि आळी मारण्यासाठी स्प्रे जर त्या कालावधीत घेतला त्याचं काय म्हणजे असं काय मोठं लॉजिक नाही, परंतु ते त्या आळीचं जीवनचक्राचा कालावधी तोडणं ही महत्त्वाची गरज आहे.
हं. हं. आता तरकारीमध्ये तुम्ही हे जे माल कुठे पाठवता?
सोलापूर, पुणे, पंढरपूर.
हां. बर. रेट मिळायला लागला.
हो.
पेमेंटचं काय अडचण नसते ना?
नाही, ऑनलाईनची प चालू झाले, ऑनलाईन बी मिळतं, वाहनवाले पट्टे बी आणून देतात, काय अडचण नाही.
हां, समाधानी आहात तुम्ही?
हो हो, समाधान.
इतके दिवस तरकारी करत होता ना, आता माने साहेबांचं मार्गदर्शन, मग आता बरं वाटतं का मागचे दिवस बरे होते?
हम्म. नाही, आता बरं वाटते.
मागचे दिवस थोडे अडचणी होते.
नाही, रेटमध्ये मागं पण ह्यांना उत्पन्न भरपूर निघायचं,
हा, अडचणी
हम्म.
परंतु रेटचा योगायोग आहे ते ह्यांनी केलेल्या धाडस.
हम्म. हम्म.
आता शेतकरी काय करतो, पहिलं पीक केलं त्याच्यामध्ये उत्पन्नाची लय आशा नाही वाटली की सगळं कणाकणा मोडणार, एकतर ऊस लावणार नाहीतर मग टेन्शनमध्ये काहीतरी मका लाव, ह्या पिकाकडे वळतात.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
ह्यांचं धाडस केलेल्याचं फळ म्हणजे त्याच्यामध्ये जे कंटिन्यू राहिले आणि त्यांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास, मानेसाहेब आहेत म्हणजे कारल्याचं पीक अजून एकदा आपण चांगलं पार पाडू शकतो, ह्या विश्वासाला पार पात्र झाल्यामुळं तर त्यांचं रेटमध्ये पण चांगलं आता व्हायला लागलेलं आहे.
हम्म. कंटिन्यू राहिले ते. हां. हम्म. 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 सापडला रेट त्यांना.
स्वतः शेतकऱ्याने धाडस केलं पाहिजे, संयम ठेवला पाहिजे.
संयम ठेवला ते फायदा झाला. हम्म.
मार्केटचं शेवटी काही कोणाही हातात नाही, पण अशा बिकट परिस्थितीमध्ये शेतकऱ्याने संयम ठेवून जर शेती चांगल्या पद्धतीने असं केली तर परवडायला काय हरकत नाही.
बरोबर. मधला मांडव जो आहे, हा मधला मांडव म्हणजे कधी टाकायचा असतो का ते वेल आपणच हे करायचे असतात?
नाही, आता ही वेल वाढलेली आहे तुमची, साधारण या वेळूच्या हाईटपर्यंत वेल आले तर हे मधलं जे तुंकुस आहे ते चांगल्या पद्धतीनं विणून घेतला तर काय अडचण नाही, त्याच्यावर वेला पडते ऑटोमॅटिक, त्याची वाढ होऊन मांडव तयार होतो ऑटोमॅटिक, काय अडचण नाही.
हम्म. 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 किती उत्पन्न होईल मोरे साहेब सगळं तुम्हाला तीस गुंठ्यात या?
नऊ दहा लाखापर्यंत होईल.
दहा लाख.
हम्म.
म्हणजे हाही कंटिन्यू रेट जर राहिला
हां.
रे हां, रेट गावला.
शंभर टक्के तेवढं उत्पन्न होणार. आणि त्यांच्याकडे पावत्या सुद्धा आहेत त्या ह्याच्या म्हणजे हां हां
हम्म. हां, म्हणजे तुम्हाला रेट मिळाला. जे काय आहे ते वास्तव तुम्ही सांगितलं. तर मंडळी, आपण पाहिलं जे काय आहे ते वास्तव आणि रिअल सांगण्याचं काम मोरे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे संजय माने साहेबांनी या ठिकाणी केले. नितीन मोरे यांना तरकारी शेतीचा अनेक दिवसांचा, अनेक वर्षांचा अनुभव आहे, पण एवढा रेट मिळाला नव्हता. या योगानं या वर्षी योगायोग जुळला असं म्हणूया. माने साहेब त्यांना भेटले आणि रेट पण चांगला बा बाजारामध्ये या कारल्याला भेटला. त्यामुळे या कारली पिकामधून तीस गुंठ्यामधून जवळपास नऊ ते दहा लाख रुपये उत्पन्न नितीन मोरे साहेबांना या ठिकाणी मिळणार आहे आणि ह्या वर्षी ते समाधानी. शेतकऱ्यांना जर असे चांगले मार्गदर्शक भेटले तर आमचा शेतकरी राजा नक्कीच त्या ठिकाणी चांगली किमया करू शकतो आणि ही किमया करण्याचं काम मोरे साहेबांनी केलं. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, असेच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर
धन्यवाद
धन्यवाद.
क्लिक करा.
धन्यवाद.